नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या 23 मे 2024 वार गुरुवार. तर उद्या आलेले आहे vaishakh pournima, सर्वार्थ सिद्धी योग. तर उद्या आपल्याला करायच्या आहेत या काही सेवा. तर या सेवा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. त्यासोबतच आपल्याला ही एक वस्तू दान करायची आहे. तर ही वस्तू दान केल्याने आपल्याला अनंत पुण्य लाभेल. तर कोणत्याही वस्तू दान करायची आहे आणि कोणत्या सेवा करायच्या आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, वैशाख पौर्णिमा ही आज संध्याकाळी 6:49 सुरू होणार आहे आणि ती उद्या 23 तारखेला संध्याकाळी 7:23 संपणार आहे. तर ज्यांना सत्यनारायण करायचं आहे तर त्यांनी आज संध्याकाळी करावे. तर सत्यनारायण हे पौर्णिमेच्या कालावधीतच आपल्याला करायचे असते आणि त्यामुळेच आज संध्याकाळी तुम्ही सत्यनारायण करू शकता. तर उद्या खूप शुभ योग जुळून आलेला आहे. तर गुरुवारी आदित्य योग, शुक्र आदित्य योग आणि गजकेसरी योग, तर हे तिन्ही योग वैशाख पौर्णिमेला जुळून आले आहेत आणि म्हणूनच या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आलेलं आहे. तर या दिवशी ज्या सेवा तुम्हाला करता येतील त्या सेवा अवश्य करा. तर या दिवशी हे तिन्ही योग आलेले आहे आणि त्यासोबतच गुरुवारही आलेला आहे आणि त्यामुळे आणखीनच शुभयोग आलेला आहे. तर बघा, गुरुवारी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा आणि सेवा करत असतो. गुरुवार हा त्यांना समर्पित आहे आणि हा दिवस ज्यावेळी आपण कोणत्याही शुभ दिवशी एखादी सेवा करत असतो तर त्याचे फळही आपल्याला तितक्याच प्रमाणामध्ये मिळत असते. त्यामुळे उद्या अवश्य तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवा करायला चुकवू नका. तर या सेवांसोबतच आपल्याला दानही करायचे आहे. तर या सर्वार्थ सिद्धी योगावर तुम्ही दानधर्म केलं तर तुम्हाला त्याचं खूप पुण्य मिळेल. तर यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. तर दान करताना तुम्ही गरजूंना दान करा, ज्यांना ज्या वस्तूंची खूप गरज आहे तर त्या वस्तू त्या व्यक्तींना दान करा. तर याचाही तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये फळ मिळेल. तर उद्या कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहे तर बघा, सर्वार्थ सिद्धी योग आलेला आहे आणि त्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर विष्णूंची मूर्ती किंवा फोटो किंवा बाळकृष्णांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यासमोर आपल्याला बसून ही सेवा करायची आहे. तर उद्या आपल्याला बाळकृष्णांची किंवा विष्णूंच्या मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे, त्यांना स्नान घालायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला या सेवा करायला सुरुवात करायची आहे. किंवा तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही या सेवा केल्या तरीही चालतील. तसेच तुम्हाला जर या सेवा करायला आज संध्याकाळी जमेल तर आजही तुम्ही करा किंवा उद्या जमेल तर उद्याही करा. तसेच उद्या तुम्हाला बाळकृष्णांच्या मूर्तीला किंवा विष्णूंच्या मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांना तुळस अर्पण करायची आहे. तर विष्णू सहस्रनामावलीचे पठणही आपल्याला करायचं आहे आणि विष्णू सहस्रनामावलीचे पठण करायला जमलं नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही अखंड जप करू शकता. म्हणजे तुम्हाला जितका जप करायला जमेल तितका तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. त्यासोबतच या काळात अवश्य तुम्ही या सेवा करा. म्हणजेच आज संध्याकाळपासून ते उद्या संध्याकाळपर्यंत तुम्ही या सेवा अवश्य करा. खूप प्रभावी अशा या सेवा आहे. तर या सेवेमुळे तुमची कितीही अडलेली कामे असो, संकट असो, तर याने तुम्हाला खूप फायदा होईल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमची जीही काही अडलेली कामे असतील तर तीही पूर्ण होतील. किंवा तुम्हाला जर पठण करायला नाही जमलं तर तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. तसेच दिवसभरामध्ये किंवा संध्याकाळी तरी तुम्ही 11 वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करा. तर खूप महत्त्वाचं आहे. तर व्यंकटेश स्तोत्राचे पठण तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तर हा योग खूप शुभ योग आहे आणि त्याचबरोबर श्रीसुक्तमचंही तुम्हाला पठण करायचं आहे. तसेच कुंकुमार्चनही करायचं आहे आणि नवार्णव मंत्राचा जपही करून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा श्रीसुक्तमचं पठण करून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा महालक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचं तुम्ही जप करून कुंकुमार्चन करू शकता. तर खूप प्रभावी अशा या सेवा आहेत, तुम्ही नक्कीच करून बघा. त्यासोबतच आपल्याला गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्राचं 16 वेळा पठण करायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्राचं 16 वेळा पठण करा, कुबेर मंत्राचं 16 वेळा पठण करा आणि नवार्णव मंत्राचाही तुम्हाला यथाशक्ती म्हणजे तुम्हाला जितका जप करता येईल तितका तुम्ही जप करा. त्यासोबतच महालक्ष्मी अष्टकमचंही आपल्याला 16 पाठ किंवा 1 पाठ करायचा आहे. तर तुम्हाला जितका करता येईल तितकाही तुम्ही करू शकता. तसेच काही सेवा पठण करता आल्या तर काही सेवा पठण करा किंवा श्रवण करता आल्या काही सेवा तर श्रवणही करा. त्यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा अखंड माझ्या घरावर राहू दे अशी प्रार्थना करा. तसेच बघा, ज्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरामध्ये कधीही कशाचीच कमी पडत नाही. तर रोज तुम्हाला या सेवा करणं शक्य नसेल तर अशा या शुभ तिथींना या सेवा अवश्य करा. वेळात वेळ काढून या सेवा कराव्या. त्यासोबतच दुर्गा सप्तशतीचं पाठ करणं शक्य असेल तर तेही करा किंवा सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करा. तर सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण हे 11 वेळा करा. तर याचे पठण केल्याने तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं फळ मिळेल. तर या सेवा अवश्य तुम्ही उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा. खूप प्रभावी अशा सेवा आहे. त्यासोबतच उद्याचा दिवसही खूप शुभ आहे. तर अवश्य या सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.